श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला सत्तरावा सर्ग वाचूया. मंदराचलावर विश्वकर्म्यानं माझ्या मातेला हा वर दिला होता की, देवी, तुझ्या गर्भातून माझ्यासारखा पुत्र जन्माला येईल. अशा प्रकारे मी विश्वकर्म्याचा औरसपुत्र आहे आणि शिल्पकर्मात त्याच्यासारखाच आहे. या समुद्रानं आज मला या सर्व गोष्टींचं स्मरण करून दिलं आहे. महासागर जे काही म्हणाला ते ठीकच आहे. मी विचारल्याशिवायच तुम्हा सर्वांना माझे गुण कसे सांगायचे म्हणून आतापर्यंत गप्प होतो. मी सहा मी महासागरावर पूल बांधण्यास समर्थ आहे. तेव्हा सर्व वानरांनी आजच माझ्या नेतृत्वाखाली पूल बांधण्यास सुरुवात करावी. तेव्हा भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने लाखो मोठमोठे वानर हर्षोत्साहाने सगळीकडे उड्या मारीत गेले आणि मोठमोठ्या जंगलात घुसले. ते पर्वताप्रमाणे विशालकाय असलेले वानर शिरोमणी पर्वत शिखरे आणि झाडे तोडून ती समुद्रापर्यंत ओढून आणू लागले. ते साल, अश्वकर्ण, धव, बांबू, कुटज, अर्जुन, ताल, तिलक, तिनिश, बेल, सप्तपर्णी, फुललेले कण्हेर, आंबा आणि अशोकादी वृक्ष समुद्रात लोटू लागले. ते श्रेष्ठ वानर तेथील वृक्ष मुळापासून उपटून आणू लागले आणि वृक्ष मुळाविनाच तोडूनही आणलेले होते. इंद्रध्वजासारखे उंच उंच वृक्ष त्यांनी सहजपणे उचलून आणले. ताड, डाळिंबाची झाडे, नारळ आणि बेहडा, करीर, बकुल तसेच लिंब ही झाडे देखील त्यांनी इकडून तिकडून तोडून आणली. महाकाय महाबली वानर हत्तीप्रमाणे मोठमोठ्या शिला आणि पर्वत उखडून यंत्राच्या सहाय्याने समुद्रापर्यंत आणीत होते. शिलाखंड फेकल्या फेकले फेकल्यामुळे समुद्राचे पाणी क्षणात आकाशापर्यंत उडे तर तेथून पुन्हा खाली पडत असे. त्या वानरांनी सगळीकडे दगड टाकून समुद्रात खळबळ माजविली होती. इतर काही वानर शंभर योजने लांब सूत्र पकडून बसले होते. नल नद्यांचा स्वामी असलेल्या समुद्राच्या मध्यभागी महान सेतू रचित होता. भयंकर कर्मे करणाऱ्या वानरांनी एकोप्याने त्यावेळी सेतुनिर्मितीचे कार्य हाती घेतले होते. कोणी मापासाठी मापासाठी दंड पकडीत होते तर कोणी सामग्री गोळा करीत होते. श्रीरामचंद्रांची आज्ञा शिरोधार्य मानून शेकडो वानर तेथे सेतू बांधण्याच्या कामाला लागले होते. ते पर्वतप्राय मेघप्राय वानर तेथे गवत आणि लाकडाच्या सहाय्याने भिन्न भिन्न जागी तरते पूल बांधित होते.
ज्यांचे अग्रभाग फुलांनी लगडलेले होते अशा वृक्षांनाही वानरांनी सेतुबंधनात सहभागी करून घेतले होते. पर्वतप्राय पाषाण आणि पर्वतशिखरे घेऊन सगळीकडे धावपळ करणारे वानर दानवांप्रमाणे दिसत होते. त्यावेळी महासागरात फेकल्या जाणाऱ्या शिला आणि पाडल्या जाणाऱ्या पहाडांच्या आघातांनी मोठा तुमुल नाद होत होता. हत्तीप्रमाणे विशालकाय असलेले वानर मोठ्या उत्साहाने आणि त्वरेने कामाला लागले होते. पहिल्या दिवशी त्यांनी चौदा योजने लांबीचा पूल बांधला. मग दुसऱ्या दिवशी त्या भीषणकाय महाबली वानरांनी झपाट्याने काम करून वीस योजने काम पूर्ण केले. तिसऱ्या दिवशी शीघ्रतेने कामाला लागलेल्या महाकाय कपींनी समुद्रात एकवीस योजने लांब पूल बांधला. चौथ्या दिवशी महावेगी आणि शीघ्रकारी कपींनी बावीस योजने लांबीचा पूल बांधला. पाचव्या दिवशी शीघ्रता करणाऱ्या त्या वानरवीरांनी सुवेल पर्वतापर्यंत पोहोचून शेवटी तेवीस योजनांचा टप्पा पूर्ण केला. अशा प्रकारे विश्वकर्म्याच्या बलवान पुत्राने, कांतिमान कपिश्रेष्ठ नलाने समुद्रात शंभर योजने लांब पूल तयार केला. या कार्यात तो आपल्या पित्यासमान प्रतिभाशाली होता. मकरालय समुद्रात नलाने निर्मिलेला तो सुंदर आणि शोभिवंत पूल आकाशातल्या स्वातीपथाप्रमाणे सुभग सुंदर होता. त्यावेळी देव, गंधर्व, सिद्ध आणि महर्षी ते अद्भुत कार्य पाहण्यासाठी आकाशात येऊन उभे होते. नलाने बनविलेला तो शंभर योजने लांब आणि दहा योजने रुंद पूल देवांनी आणि गंधर्वांनी पाहिला. तो बांधणे म्हणजे खरोखरीच दुष्कर कर्म होते. वानरलोक दे वानरलोक देखील इकडे तिकडे उड्या मारीत, गर्जना करीत तो अचिंत्य, असह्य, अद्भुत आणि रोमांचकारी पूल पाहत होते. सर्व प्राण्यांनी देखील समुद्रात सेतू बांधण्याचे ते काम पाहिले. अशा प्रकारे त्या सहस्रकोटी महाबली उत्साही वानरांनी वानरांचे दल पूल बांधण्यात पूल बांधत बांधत समुद्राच्या पैलतीराला जाऊन पोहोचले. तो पूल विशाल, सुंदर घडणीचा, शोभिवंत, समतल आणि सुसंबद्ध होता. तो महान सेतू सागरात सीमा सीमांताप्रमाणे शोभत होता. पूल तयार झाल्यावर आपल्या सचिवांसह बिभीषण गदा हाती घेऊन समुद्राच्या दुसऱ्या तटावर उभा राहिला. शत्रुपक्षीय राक्षस जर पूल तोडायला आले तर त्यांना शासन करता यावे असा त्याचा हेतू होता. त्यानंतर सुग्रीव सत्यपराक्रमी श्रीरामांना म्हणाला, वीरवरा, तुम्ही हनुमानाच्या खांद्यावर चढून बसा आणि लक्ष्मण अंगदाच्या पाठीवर स्वार होईल. कारण हा मकरालय समुद्र मोठा लांबवर पसरलेला आहे. हे दोन्ही वानर आकाशमार्गे जाणारे आहेत, तेव्हा हेच दोघे तुम्हा दोघा बंधूंना धारण करून येऊ शकतील. अशा प्रकारे धनुर्धर आणि महात्मा भगवान श्रीराम लक्ष्मण आणि सुग्रीवासह त्या सेनेच्या अग्रभागी जाऊ लागले आणि वानर सेनेच्या मध्यभागी आणि कडेकडेने चालू लागले. कितीतरी वानर पाण्यात उडी घेत आणि पोहत पुढे जात. काही जण पुलावरून पायी जात, तर का कितीतरी जण आकाशात उड्डाण करून गरुड गरुडाप्रमाणे जात होते. अशा प्रकारे पैलतीराला जाणाऱ्या त्या भयंकर वानर सेनेने आपल्या महान घोषणांनी समुद्राच्या वाढलेल्या भीमगर्जनाही मागे टाकल्या. हळूहळू वानरांची सारी सेना नलाने घडविलेल्या पुलावरून समुद्राच्या पैलतीराला पोहोचली. राजा सुग्रीवाने फल, मूल आणि जल यांची सुबत्ता पाहून समुद्रतटावर योग्य जागी सेनेचा तळ ठोकला. भगवान श्रीरामांचे ते अद्भुत आणि दुष्कर कर्म पाहून सिद्ध, चारण आणि महर्षींसह देव त्यांच्यापाशी आले. तसेच त्यांनी वेगवेगळ्या पवित्र आणि शुभजलांनी त्यांचा अभिषेक केला. मग ते म्हणाले, नरदेवा, तुम्ही शत्रूवर विजय मिळवाल आणि समुद्रापर्यंत साऱ्या पृथ्वीचं सदैव पालन कराल. अशा प्रकारे तरतऱ्हांची मंगलसूचक वचने उच्चारून त्यांनी राजसन्मानित श्रीरामांचे अभिनंदन केले. उत्पातसूचक लक्षणांचे ज्ञानी आणि लक्ष्मणाचे वडील बंधू श्रीराम खूपसे अपशकुन पाहून काही काळ थांबले. मग सुमित्राकुमार लक्ष्मणाला हृदयाशी धरून ते म्हणाले, लक्ष्मणा, जिथं शीतल जलाची सोय असेल, फळांनी बहरलेली जंगलं असतील अशा ठिकाणांचा आश्रय घेऊन आपण आपले सेनासमूह काही भागात विखरून ठेवू. सेना व्यूहबद्ध करून तिच्या रक्षणासाठी सदैव सावध राहणं आवश्यक आहे असं मला वाटतं. समस्त लोकांचा संहार करणारा भीषण भय उपस्थित झालं आहे असं माझ्या दृष्टोत्पत्तीस आलं. ते भय अस्वल, वानर आणि राक्षसांच्या प्रमुख वीरांचा विनाश सुचवितं. धुळीनं भरलेला सोसाट्याचा वारा सुटला आहे. धरणी कापते आहे. पर्वत शिखरांची शिखरं हलत आहेत आणि झाडं कोसळत आहेत. मेघांनी आकाश भरून आल्यामुळे ती मेघमाला मांसभक्षी राक्षसासारखी दिसते आहे. ते मेघ दिसायला तर क्रूर आहेतच, पण त्यांची गर्जनाही कठोर आहे. ते क्रूर होऊन रक्तबिंदू मिसळलेल्या जलाचा वर्षाव करीत आहेत. ही संध्या लाल चंदनाप्रमाणे कांती धारण करून बसली आहे, त्यामुळे ती भयंकर दिसते आहे. प्रज्वलित सूर्यामधून आगीचे लोळ तुटून खाली पडत आहेत. क्रूर पशु आणि पक्षी दीन आकार धारण करून सूर्याकडं तोंड करून अतिचीत्कार करीत आहेत. त्यामुळे महान भय उत्पन्न होत आहे. रात्री देखील चंद्र पूर्णपणानं प्रकाशित होत नाही आणि आपल्या स्वभावाला न शोभेलसा ताप देत नाही.
तो काळ्या आणि लाल किरणांनी व्याप्त होऊन अशा प्रकारे उदित होत आहे की जणू जगाच्या प्रलयाचा काळच येऊन ठेपला आहे. लक्ष्मणा, नि निर्मळ सूर्यमंडलात निळं चिन्ह उगवलं आहे. सूर्याच्या चहूबाजूंना लहान वृक्ष, अशुभ आणि लाल कडं उमटलं आहे. सुमित्रानंदना, ते तारे पहा. मोठ्या धुळीनं आच्छादल्यामुळे ते हतप्रभ झाले आहेत आणि जगाच्या भावी संहाराची सूचना देत आहेत. कावळे, श्येन आणि अमध अधम गिधाडं चहूकडं उडत आहेत. कोल्ह्या कोल्ह्या अशुभसूचक महाभयंकर कोल्हेकुई करीत आहेत. असं दिसतं की वानर वानरां वानर राक्षसांच्या युद्धात शिलाखंड, शूल आणि तलवारींनी इथली सारी भूमी झाकून जाईल. तसंच इथं रक्तामांसाचा चिखल साठेल. आपण आजच लवकरात लवकर या रावणा रावणपालित दुर्जय लंका नगरीवर सर्व वानरांसह वेगपूर्वक हल्ला करूया. असे म्हणून संग्रामविजयी भगवान श्रीराम हातात धनुष्य घेऊन सर्वात पुढे लंकापुरीकडे निघाले. मग बिभीषण आणि ते सारे श्रेष्ठ वानर गर्जना करीत युद्धसज्ज झालेल्या शत्रूंचा वध करण्याच्या निश्चयाने पुढे निघाले. ते सर्वांच्या सर्व रघुनाथांचे प्रियकर्म करू इच्छित होते. त्या बलशाली वानरांच्या कर्मांनी आणि हालचालींनी रघु रघुकुलनंदन श्रीरामांना मोठा संतोष वाटला. इथे सत्तरावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकाहत्तरावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.